bailgada क्षेत्रातील मोठं नाव असलेले रणजित निंबाळकर आणि सुंदर नावाचा बैल याच्यातून या व्यवहारातून घडलेलं हत्याकांड, काकडे कुटुंबांनी एका सर्वसामान्य व्यक्ती, bailgada क्षेत्रातील नामवंत व्यक्ती, या व्यक्तीला स्वर्गवासी केलं. तर मग हे काकडे कुटुंब कोण आहे? तुम्ही थंबनेलवरती बघितलंच असेल, काकडे कुटुंबाचा इतिहास काय आहे. तर ही गोष्ट आज आपण जाणून घेणार आहोत. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सुंदर बैल आणि सुंदर बैलाच्या व्यवहारामधून झालेली ही घटना आज ranjeet sir nimbalkar यांना नावारूपाला आणलेलं बैलाचं नाव म्हणजे सुंदर. सुंदरपासून त्यांची सुरुवात झालेली bailgada क्षेत्रामध्ये आणि एक चांगलं नाव, अनेक शर्यती मैदानं मारलेला हा बैल विकण्याचा विचार आणि झालेला व्यवहार आणि व्यवहाराचे पैसे परत न आल्यामुळे झालेला वाद आणि ह्या वादातून घडलेलं हे गोळीबार प्रकरण. तर गौतम काकडेचा भाऊ रणजित सरांना जो गोळी मारतो गौरव काकडे, तर काकडे कुटुंबाचा इतिहास जर बघितला, राजकारण बघितलं, सहकार क्षेत्र जर बघितलं, विधानसभेमध्ये त्यांनी उमेदवारी केलेली, तर त्यांचा इतिहासच हा राजकारणी आहे. आणि थोडक्यात राजकारण म्हटलं का तिथं थोडीफार गुन्हेगार गुन्हेगारी ही येतेच. त्यानंतर सर्वसामान्य लोकांना नाडलं जातं, मग ती देवाणघेवाण असेल किंवा कुठलीही गोष्ट असो, पण ही गोष्टी घडतातच. असाच इतिहास हा काकडे कुटुंबांचा. तर राजकारण असेल किंवा जिल्ह्याचं सहकार क्षेत्र असेल, याच्यामध्ये हे घराणं मुरलेलं. यांचे निम्मे अर्धे नातेवाईक जर बघितले तर हे राजकारणामध्येच, बरोबर. तर स्वर्गीय मुकुटराव साहेबराव काकडे यांनी एकोणीसशे बासष्ट साली सोमेश्वर साखर कारखान्याची उभारणी केली. मग आता कारखाना निर्मिती हा काकडे कुटुंबांनीच केला, बरोबर. आणि तेव्हापासूनच त्यांची राजकारणाची कारकीर्दही सु सुरू झाली. तर मुकुटरावांचे बंधू बाबालाल साहेबराव काकडे माजी खासदार होऊन गेलेले, यांचा राज्य राज्याच्या राजकारणामध्ये नेहमीच सहभाग असायचा, राजकारणामध्ये सक्रिय असायचे. आणि राजकारणाची पार्श्वभूमी असलेले हे गौतम काकडेचे वडील हे सुद्धा राज्याच्या राजकारणामध्ये जाण्याचा बहुतेक वेळा त्यांनी प्रयत्न केला. त्यानंतर सोमेश्वर साखर कारखान्याच्या चेअरमनपदी असेल किंवा व्हाईस चेअरमनपदी असेल, यांनी अनेक वर्षे राजकारण केलं. सहकार क्षेत्र आणि सहकार क्षेत्रामधूनच राजकारणामध्ये हे कुटुंब आलेलं आहे. तर गौतमचा बाप म्हणजे शहाजी काकडे आणि त्यांचा भाऊ ज्याने गोळीबार केला गौ गौरव काकडे आणि शर्यतीचा नाद, bailgada क्षेत्राचा नाद असलेला गौतम काकडे, हे तिघही आज जेलमध्ये आहे. येरवडा जेलमध्ये त्यांची रवानगी केलेली आहे. बापाने अनेक वर्षे राजकारण केलं आणि त्याच्याच बळावरती मुलांनी चांगले चांगले बैल खरेदी केले, bailgada क्षेत्राला सुरुवात केली आणि आज ही गोष्ट घडवली त्यांनी. बापचा राजकारणी म्हणून काही करायचे का? हं? हे दोन महान सुपुत्र आणि त्याच्यातच गौरव हा महान सुपुत्र असं म्हणता येईल ना. भोळ्या बाबड्या एक महान व्यक्तिमत्वाला आज स्वर्गवासी त्यांनी केलेला आहे. म्हणजे खूप लाजीरवाणी गोष्ट आहे. त्यांच्याकडे पैसा कमी होता अशी गोष्ट नव्हती, नाव कमी होतं असंही काही नाही. थेट गाव निंबूत गावातच नव्हे तर निंबूत गावापासून तो जिल्ह्याच्या राजकारणापर्यंत त्यांची ओळख, राजकारणात मुरलेले हे राजकारणी कुटुंब. आज मुकुटरावांचं नाव, मुकुटरावांचा मुलगा शहाजी काकडे यांचे नाव शहाजी काकडेपासून सुरुवात झालेली, गौतम काकडे याचंही नाव bailgada शर्यतीत कोण ओळखत नाही यांना, असे हे मुरलेले राजकारणी कुटुंब. आणि सुंदर बैलाच्या व्यवहारून यांनी सत्तावीस जून रोजी रात्री अकरा वाजता पैसे घेण्याच्या निमित्ताने निंबाळकर कुटुंबाला बोलावलं. वादविवाद झाले, सही करा, सक पैसे सकाळी देतो, आणि हा गोळीबार केला त्यांनी. म्हणजे बुधवारी चोवीस जूनला झालेला हा व्यवहार, पाच लाख रुपये इसार दिला. हं भोळ्या बाबड्या माणसाने ranjeet sir nimbalkar यांनी बैल त्यांना लगेच ताब्यात देऊन टाकला रात्रीच. हं आणि सत्तावीस जूनला रात्री अकरा वाजता हा गोळीबार झाला. हं मग गौतम काकडेला नाद होता. हं वयाच्या विशीतच त्याने bailgada शर्यतीत बघण्याचा नाद हळूहळू छोटेसं पदार्पण केलं. सर्जा, नंद्या, बिरजा या बैलांनी गौतम काकडेचं नाव हे महाराष्ट्रभर केलं, bailgada शर्यतीत नाव केलं. आणि गेल्या एक वर्षभरापूर्वीच सर्जा बैलाच्या व्यवहारामधून रणजित निंबाळकर कुटुंब आणि गौतम काकडे हे जवळ आले. रणजित सरांनी घेतलेला बैल आणि त्यातून घडलेला व्यवहार हा व्यवहार परिपूर्ण केला आणि घरगुती संबंध त्यांचे तयार झाले, संपर्क वाढला, भेटीगाठी वाढल्या. म्हणजे त्यावेळेस रणजित सरांनी एकसष्ट लाखाचा व्यवहार bailgada क्षेत्रामध्ये पहिल्यांदा केला आणि रणजित सरांचं नाव bailgada क्षेत्रामध्ये आलं आणि bailgada क्षेत्रामध्ये चांगलं नाव झालं. व्यवहार खूप मोठा होता अशी पूर्ण संपूर्ण bailgada क्षेत्रामध्ये चर्चा झाली. हं? पण इथं राजकारण नडलं. राजकारणात आम्ही आहोत, आमचा बोलबाला आहे म्हणून त्यांनी पैसे दाबण्याचा प्रयत्न केला. हं? आणि काकडे कुटुंबाचे मोठं नाव आहे, निंबूतमध्येच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये नाव आहे. जिल्ह्याच्या राजकारणामध्ये कुटुंब सक्रिय असतं, सहकार क्षेत्रामध्ये सक्रिय आहे. आपल्या बापदाद्यांनी कारखाना काढलाय, कारखान्याचे चेअरमन आपण आहोत. मग आता दमदाटी देऊन पैसे डुबवण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण शेवटी बैल द्या नाही तर तुमचे पाच लाख रुपये परत देतो अशा पद्धतीची बतावणी केली. म्हणजे राजकारण सहकार क्षेत्रात असलेले नाव आणि याचा फायदा घेण्याचं त्यांनी ठरवलं आणि चक्क गोळीच त्यांनी मारली. आज ह्या गोळीबार प्रकरणामध्ये ranjeet sir तर गेले, आज त्यांचा प्रपंच उघड्यावरती पडलेला आहे. आज छोटीशी मुलगी असेल, पत्नी असेल, बाकी कुटुंब असेल, विठ्ठल ड्रायव्हर असतील, या सगळ्यांना उघड्यावर टाकून आज हे कुटुंब पोरकं झालेलं आहे. म्हणजे विचार करायला लावणारी ही गोष्ट. आणि हे तिघे बापलेक आज जेलमध्ये पिठलं भाकर खात आहे. हं? त्यांना जामीन कधी होईल, काय कधी होईल? हं? यांच्या पैशाच्या हव्यासापोटी एक सरळ साधा माणूस आपला जीव जीव गमावून भेटलेला आहे. अकॅडमी चालवतात, रुपये रुपये त्यांनी जमून आज प्रपंच उभा केला आणि ह्या प्रपंचाला मोडकळीस या कुटुंबाने आणलं. हं? यांची दशा अवस्था फार वाईट होईल, कारण आज अख्खा महाराष्ट्र bailgada क्षेत्र संघटना, bailgada प्रेमी यांच्यावरती नाराज आहे आणि ही नाराजी कुठपर्यंत जाईल हे सांगता येणार नाही. तो असा हा इतिहास काकडे कुटुंबाचा आहे. इतिहास चांगला होता, गौरवशाली होता, जिल्ह्याच्या राजकारणापर्यंत त्यांची मजल गेलेली होती, पण आज हे सगळं धुळीस मिळवलं आहे गौतम काकडे आणि त्याच्या भावाने. नक्कीच मित्रांनो, र रणजित सरांच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे आणि सुंदर बैल परत मिळाला पाहिजे. यासाठी सोशल मीडियावरती चांगल्या व्हिडिओ येत आहे आणि नक्कीच आपण प्रयत्न करणार आहोत सोशल मीडियाच्या माध्यमातून. तर जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जेणेकरून आपला प्रयत्न असाच राहणार आहे का अंकिताताई निंबाळकर यांना रन सुंदर बैल हा परत मिळालाच पाहिजे. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.